आता बुलेटिनची सुरुवात करूयात अर्थातच पुण्यामधल्या बातमीनं. वैष्णवी आत्महत्या प्रकरणी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला कोर्टात हजर केलं जात आहे आणि त्याचवेळी शिवाजीनगर कोर्ट परिसरामध्ये भाजपकडून जोरदार आंदोलन सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. वैष्णवी हगवणे हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिच्या कुटुंबियांवरती आरोप करण्यात आलेला आहे आणि या विरोधामध्ये आता भाजपनं आंदोलन केलेलं आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिचे पती आणि तिचे सासरे फरार होते आणि त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यानंतर त्यांना आज शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्याच वेळेस भाजपनं आक्रमक भूमिका घेत त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करतात. तत्पूर्वी मोठा पोलीस बंदोबस्त कोर्ट परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. हगवणे कुटुंबातील दोन्ही सुनांचा छळ केल्याची माहिती सुद्धा या प्रकरणानंतर समोर आलेली आहे. मात्र वैष्णवी हगवणे हिने या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या आत्महत्येस तिचे कुटुंबीय कारणीभूत असल्याचा आरोप वैष्णवीच्या माहेरच्या माणसांनी आणि आईवडिलांनी केलेला आहे.
लाईव्ह वाटतं. काय नाही, सगळे चला, सगळे निघा, चला.
राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना सुद्धा कोर्टात हजर केलं जाणार आहे. शिवाजीनगर कोर्ट परिसरामध्ये त्यामुळेच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याचवेळी भाजपच्या महिला कार्यकर्त्या या ठिकाणी मोठं आंदोलन करतायत या कुटुंबियांच्या विरोधामध्ये. वैष्णवीच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी त्यांच्याकडून केली जाते. अविनाश पवार माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. अविनाश, सध्या या ठिकाणी काय परिस्थिती आहे, किती वाजता या दोघांना सुद्धा कोर्टात हजर केलं जाईल, भाजप नेमकं काय मागणी करतंय?
तृप्ती, आता आपण ज्या पद्धतीने पाहतोय राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा यांना इथे साधारणतः 2 ते 2.5 वाजता कोर्टात आणणार होते, मात्र अजूनही ते आलेले नाहीत. कोणत्याही क्षणी त्यांना आता इथे कोर्टात घेऊन येतील आणि आता या संदर्भात इथे कोर्टाच्या बाहेर पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. आणि एकूणच आपण जर परिस्थिती पाहिली तर इथे आंदोलन जे आहे ते भाजपच्या वतीने करण्यात येते आणि ते आग्रही मागणी करतायत की या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. एकूणच या ज्या महिला आहेत त्या कशा पद्धतीने इथे मागणी करतायत ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय तुमच्या मागण्या आहेत, काय एकूण ही परिस्थिती जी झालेली आहे वैष्णवीवर ओढवली, त्याच्यानंतर तुमचं म्हणणं काय?
वैष्णवीच्या सासरच्या सगळ्यांना, पूर्ण हगवणे कुटुंबाला फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि हा जो मुद्दा आहे हा फास्टट्रॅक कोर्टात चालला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये पुन्हा अशी विकृती जन्म घेणार नाही आणि अनेक लोकांना इथून संदेश जाणार आहे की आपल्या घरात येणारी सून ही काही पैसा घेऊन येणारी, हुंडा घेऊन येणारी आणि आपल्याला आयुष्यभर पोसणारी असणार नाही. जर तिला हुंड्यासाठी त्रास दिला गेला, पैशांसाठी तिचा छळ केला गेला, तर त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही किंवा त्यांना फाशी झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच काय सांगाल की आपण इथे आता आंदोलन करतोय, काय आपल्या मागण्या आहेत?
नक्कीच या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा ही एकमेव शिक्षा आहे आणि आमची सगळ्यांची हीच मागणी आहे की लवकरात लवकर देण्यात यावी, कारण इथून पुढे कुठलंही हगवणे कुटुंब असं जन्माला येऊ नये आणि बिचाऱ्या वैष्णवीसारख्या मुलीचा त्या ठिकाणी अनेक अजून पण इथून पुढे कुठल्याही वैष्णवीसारख्या मुलीचा बळी त्या ठिकाणी पडू नये. पैसे अभावी, हुंडे अभावी, एवढं भगाड देऊन सुद्धा, एवढं सगळं देऊन सुद्धा बिचाऱ्या आईवडिलांनी हातपाय धरून ती नणंद तिच्या तोंडावर काय थुकते, तुम्ही मारहाण काय करताय, मुली काय तुमच्या बापाच्या प्रॉपर्टी वाटला का तुम्हाला? हे अतिशय चुकीचं आहे. हे कुठल्याही मुली बाबतीत इथून पुढे घडू नये ही आमची सगळ्यांची मागणी आहे की त्यांना नक्कीच फाशीची शिक्षा त्या ठिकाणी देण्यात यावी.
काय सांगाल तुम्ही एक महिला?
आजच्या या 21व्या शतकात अशी घटना घडणं म्हणजे मानसिक विकृतीचं दर्शन आहे. आज जेव्हा आपण एखाद्या विकसित देशाच्या गप्पा मारतो, आपण पुढे चाललोय, आपण विकास करतोय, आपण प्रगतीवर आहे, टेक्निकली आपण पुढारलेलं असलं तरी समाजाची मानसिक विकृती संपलेली नाहीये. आज स्वतःला प्रतिष्ठित म्हणून घेणारं हे कुटुंब हुंडाबळीने एका मासूम जीवाची हत्या करण्यास, त्याला आत्महत्या करण्यास त्याला प्रवृत्त करतं आणि त्याच्यामध्ये त्याचे सगळं कुटुंबीय सहभागी असतं. या गोष्टीची घृणा आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून या संपूर्ण कुटुंबांना फाशी झाली पाहिजे आणि हे केस फास्ट ट्रॅकवर लागली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय सांगाल?
न्याय हा मिळणारच आहे. आम्ही आज सगळ्या जणी इथे आलेलो आहोत, तर महाराष्ट्रामध्ये असा निरोप गेलाच पाहिजे की आमचं सरकार असलं तरी आणि तो पदाधिकारी आमच्यातल्या एका व्यक्तीचा असला तरी त्याला माफी मिळणार नाही. हे सरकार महिलांच्यासाठी काम करणार आहे, मोदीजींचं सरकार हे महिलांसाठी काम करणार आहे. त्या नराधमाला शिक्षा ही होणार, फाशी ही त्या कुटुंबाला होणारच आहे, परंतु ती फास्ट ट्रॅक वरती व्हावी म्हणून आम्ही एक आई म्हणून, एक बहीण म्हणून आज आम्ही सगळ्या जणी इथे आलेलो आहोत.
गृहमंत्री जे काम करतायत त्यावर तुम्ही आता खुश आहात किंवा तुमचं सरकार आहे, काय सांगाल?
नक्कीच लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हे नेहमी अशा अन्यायाच्या विरोधात नेहमीच त्यांचं पुढचं पाऊल असतं आणि त्यांनी कालच सांगितलं की यांना कुणालाही, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, कुणालाही यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही. नक्कीच त्या आरोपींना आणि त्या नराधमांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आपलं सरकारही गप्प बसणार नाही.
अपराधी हा कुठलाही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, नाही तर समाजातील असू दे, फडणवीस सरकार आणि या राज्याचं सरकार त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आम्हाला आहे. फक्त मागणी इतकी आहे की ही केस फास्ट ट्रॅकवर चालायला पाहिजे आणि ह्या कुटुंबाशी ज्या कोणी व्यक्तींनी मदत केली त्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
कारण हुंडाबळी या विकृतीच्या विरोधात हे आंदोलन आहे की समाजामधली कुठलीही माता, भगिनी, मुलगी अशा पद्धतीने बळी पडू नये यासाठीच हे आंदोलन आहे.
तर पाहतेच तृप्ती का त्यांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत.
आणि एकूणच आता इथे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा जो आहे शशांक हगवणे, त्याला थोड्याच वेळात इथे कोर्टात हजर केलं जाईल. एकूणच पोलीस बंदोबस्त हा मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे, कारण समाजातल्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत, संतापाची लाट आहे. कारण ज्या पद्धतीने वैष्णवीचा छळ करून ज्या पद्धतीने ही घटना घडली आहे, आता ती आत्महत्या की हत्या हे सिद्ध होईल, मात्र न्यायालयात फास्ट ट्रॅकवर ही केस चालावी अशी मागणी आहे.
अविनाश, राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना साधारणपणे 2-2:30 वाजता कोर्टामध्ये हजर केलं जाणार होतं, तू जसं सांगतोस त्याप्रमाणे. मात्र एवढा कालावधी का लागला, नेमकं कारण काय? आंदोलनामुळे त्यांना उशिरा कोर्टामध्ये हजर केलं जातंय की आणखीन वेगळं काही कारण आहे?
नक्कीच आपण या बाबतीत जेव्हा माहिती घेतली तेव्हा 2-2.5 वाजता त्यांना इथे हजर केलं जाणार होतं, मात्र अजूनही त्यांना हजर केलं गेलेलं नाही. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे, कारण माझ्या पाठीमागे ज्या पद्धतीने पाहतोय त्या पद्धतीने इथे आंदोलन केलं जातंय आणि ह्या जो सगळा तीव्र संताप आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रशासनावर देखील मोठ्या प्रमाणात ताण आलेला आहे. पोलिसांनी या बाबतीत सतर्कता बाळगलेली आहे. इथे शिवाजीनगर कोर्टामध्ये जेव्हा त्यांना हजर केलं जाईल त्यावेळेस ही सगळी जी काही परिस्थिती आहे ती हाताळण्यासाठी मोठ्या प्रमाणाचा बंदोबस्त आपल्याला आढळतोय आणि कदाचित त्यामुळेच इथे येण्यास आता उशीर होत आहे. मात्र पुढच्या एक अर्ध्या तासात राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुलाला इथे हजर केलं जाईल अशी माहिती आपल्याला पोलिसांकडून मिळते आहे. प्रज्ञा.
निश्चित अविनाश, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास सविस्तर माहिती करता धन्यवाद.